नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेत आता खूप मोठा ट्विस्ट आलेला पाहायला मिळणार आहे. ज्या गोष्टीची आपण इतके वर्ष, इतके दिवस, इतके महिने आतुरतेने वाट पाहत होतो, ती गोष्ट आता आपल्याला पाहायला मिळणार आहे मित्रांनो. तर काय आहे संपूर्ण बातमी जाणून घेऊयात, पण तत्पूर्वी तुम्ही आपल्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, पुढील भागाच्या येणाऱ्या नवीन प्रोमोमध्ये आपल्याला खूप सुंदर अशी गोष्ट पाहायला मिळत आहे. मित्रांनो, आता मात्र या ठिकाणी अश्विनच्या बर्थडे निमित्त सगळी काही तयारी आता मात्र आपल्या सायलीने खूप चोखरित्या पार पाडलेली असते आणि याचमुळे सायली आता सगळ्यांना इम्प्रेस करते. त्यामुळे आता मात्र सायली जी आहे ती पूर्णाजी आणि कल्पनाची देखील माफी मागते. मात्र आता पूर्णाजी आणि कल्पना सायलीला खूप मोठ्या मनाने प्रेमाने माफ देखील करून टाकतात, कारण की त्यांना माहित आहे की सायलीचा सगळ्यांमध्ये किती जीव आहे, तिच्याकडून चूक झाली आहे, पण आता काय करणार आपण तरी ना. त्यामुळे पूर्णाजी आणि कल्पना ज्या आहेत त्या देखील सायलीला खूप मोकळ्यारित्या सढळरित्या माफ करून टाकतात आणि एकमेकींना त्या तिघीही मिठी देखील मारतात मित्रांनो. त्यावेळी मात्र आता इकडनं सगळं काही हे प्रकरण जे आहे ते प्रिया पाहत असते आणि प्रियाला अतिशय मोठा धक्का बसलेला असतो आणि प्रियाला असं वाटतं की आता हळूहळू सायलीने जे आहे ते पूर्ण परिवारावर जे आहे ते कब्जा करायला लागली, पूर्ण परिवाराचं मन जिंकून घ्यायला लागली असं प्रियाच्या मनात चाललेलं असतो. आता प्रिया पुढे काय करेन या सगळ्यांना तिघींना वेगळं करण्यासाठी पुन्हा एकदा हे सगळं पाहणं रंजक असणार आहे, कारण की प्रियाचे डावपेच जे आहे ते चाललेलेच आहे मित्रांनो. प्रिया एकावर एक डाव टाकत चाललेली आहे आणि याचमुळे जे आहे ते आता घरात खूप जे आहे ते वातावरण बिघडत चालले. पण सायली सगळं वातावरण सोन्यासारखं करत आहे, सगळ्यांना नीट करत आहे, पण ही प्रिया मात्र खूप रगेल सारखी करते. प्रिया नुसतं यांना त्रास देते आणि वेगळं करण्याचा प्रयत्न करते. पण आता पुढे काय होईल सगळं पाहणं रंजक असणार आहे. पण तुम्हाला मालिका आवडते का हे आम्हाला कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. धन्यवाद.